भाजपच्या गाव वस्ती संपर्क अभियानाला गती. राधानगरी तालुक्यातील फेजिवडे पंचायत समितीमध्ये गणप्रमुख प्रवीण पाटील यांच्या पुढाकाराने घरोघरी संपर्क मोहीम फत्ते. तळागाळापर्यंत पक्षाची धोरणे पोहोचवण्यासाठी कृतीशील कार्यक्रम. भाजपचे राष्ट्रीय अध्यक्ष JP Nadda आणि महाराष्ट्राचे भाजपचे प्रमुख नेते मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या आदेशानुसार राज्यातील छोट्या छोट्या गावांसह वाड्या वस्त्यावर भाजपचे ध्येयधोरणे पोहोचवण्यासाठी गाववाडी वस्ती संपर्क अभियानाच्या यशस्वीतेसाठी पक्षाचे कार्यकर्ते झपाटून कामाला लागले आहेत. राज्यातील प्रत्येक घरात पक्ष आणि पक्षाची ध्येयधोरणे, भूमिका पोहोचवण्याच्या कृतीशील मोहिमेला गती आली आहे. याच कृती कार्यक्रमाचा एक भाग म्हणून भारतीय जनता पार्टी युवा मोर्चाचे राधानगरी तालुका अध्यक्ष प्रवीण पाटील यांच्यावर पक्षाने फेजिवडे पंचायत समिती अंतर्गत येणाऱ्या गावांची आणि वाड्या वस्त्यांची जबाबदारी दिली. पक्षाने दिलेल्या आदेशानुसार प्रमुख प्रवीण पाटील यांनी फेजिवडे पंचक्रोशीतील भाजपचे प्रमुख पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांना सोबत घेऊन विविध गावांना भेटी देऊन तेथील समस्या जाणून घेतल्या. या वाड्या वस्त्या संपर्क अभियानांतर्गत फेजिवडे गावातील लिंगोबा मंदिर परिसरामध्ये स्वच्छता मोहीम राबवण्यात आली. फेजिवड्याच्या जुन्या गावठाण वस्तीवर जाऊन प्रवीण पाटील आणि त्यांच्या सहकार्यांनी विविध योजनेतील लाभार्थ्यांच्या गाठीभेटी घेऊन त्यांच्याशी संवाद साधला. परिसरातील शाळा, महाविद्यालये, प्राथमिक आरोग्य केंद्रे तसेच शासकीय कार्यालयांना भेटी दिल्या. प्रवीण पाटील यांच्या नेतृत्वाखालील पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांनी पक्षाचे उपरणे परिधान करून या परिसरामध्ये पायी पदयात्रा काढली. गावातील विविध संस्था, संघटनांच्या प्रमुखांच्या घरभेटी घेऊन त्यांच्याशी हितगुज साधण्यात आले. या मोहिमेच्या माध्यमातून पक्ष, त्याची ध्येय धोरणे, विविध शासकीय योजनांचा प्रचार आणि प्रसार यातून प्रत्येक घरामध्ये भारतीय जनता पार्टी हा पक्ष पोहोचवण्यासाठी कटिबद्ध असल्याची भूमिका गणप्रमुख प्रवीण पाटील यांनी मांडली. या अभियानाला आणि संपर्क मोहिमेला जल्लोषी प्रतिसाद लाभला. यासाठी सहगणप्रमुख बालकृष्ण सुतार, शेतकरी तालुका अध्यक्ष अंकुश पाटील, पडळी गावचे प्रकाश पाटील, बूथ सरचिटणीस दीपक गुरव, बूथ प्रमुख गायत्री पाटील, सागर गुरव, यशवंत कांबळे, गणपती चव्हाण, प्रकाश चव्हाण, सूरज शेळके यांच्यासह गावातील कार्यकर्ते मोठ्या प्रमाणात सहभागी झाले होते. शाहू न्यूजसाठी राधानगरी प्रतिनिधी किरण पवार. अशाच नवनवीन बातम्यांसाठी शाहू न्यूजला सबस्क्राईब करा. धन्यवाद.